कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतर विराट कोहलीने पत्नी अनुष्का शर्मासोबत कुंज आश्रमात प्रेमानंद महाराजांचं आशीर्वाद घेण्यासाठी वृंदावनला भेट दिली. अनेक दिग्गजांच्या भेटीमुळे प्रेमानंद महाराज वारंवार चर्चेत येत असतात. मात्र हे premanand maharaj नेमके आहेत तरी कोण? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. premanand maharaj यांना प्रेमानंद गोविंद शरणजी महाराज म्हणूनही ओळखलं जातं. वृंदावनमधील अत्यंत लोकप्रिय आणि प्रभावशाली आध्यात्मिक गुरु म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचं जन्मनाव अनिरुद्ध कुमार पांडे असून त्यांचा जन्म तीस मार्च एकोणीसशे एकोणसत्तर रोजी उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यातील सरसोल गावात झाला. कुटुंबात आध्यात्मिक वातावरण असल्याने त्यांना लहानपणापासूनच भक्ती आणि साधनेची आवड लागली. वयाच्या तेराव्या वर्षीच त्यांनी घर सोडून संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीच्या काळात वाराणसीतील गंगाकाठी त्यांनी साधना केली. त्यानंतर वृंदावनमध्ये राधावल्लभ संप्रदायाचे गुरु श्री हितगौरंगी शरणजी महाराज यांच्याकडून निजमंत्र घेऊन सहचारी भाव आणि नित्यविहाररास यांचा अभ्यास सुरू केला. या आध्यात्मिक मार्गदर्शनामुळे ते रसिक संतांच्या परंपरेत समाविष्ट झाले. सध्या त्यांचं वास्तव्य वृंदावनमधील श्री हितराजाकुंज या आश्रमात आहे. वर्षानुवर्षे किडनीच्या समस्येशी झुंज देऊन ते त्यांच्या भक्तांसाठी आणि श्रद्धाळूंसाठी दररोज आश्रमात येतात. त्यांचं प्रवचन आणि भजन सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय आहे. Instagramवर त्यांचे जवळपास पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत. Mumbai Tak bureau report.